नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. माझ्या शेतातील काकडी लागवड याबद्दल आज तुम्ही व्हिडिओ पाहणार आहे. आज रोजी आपल्या काकडी लागवड करायला पन्नास ते बावन्न दिवस झालेले आणि आजची स्थिती काय आहे काकडीची ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. मी खतं कोणत्या पद्धतीने दिले, त्याचं खत व्यवस्थापन कसं केलं, फवारणी, लागवड याबद्दलची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि पुढील व्हिडिओ बघा. आता या ठिकाणी आपण काकडी लागवडीचा तसेच काकडी व्यवस्थापनावर संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू. मी वीस जानेवारीला ही लागवड केलेली आहे आणि आज रोजी आजची तारीख आहे सोळा मार्च. अजून दोन महिने हे पूर्ण झालेले नाही आणि आज रोजी काकडीची स्थिती काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सध्या याचा लाभ हा खूप छान दिसतोय. ही व्हेरायटी आहे नामदेव उमाजी, ही व्हेरायटी आपण म्हणतो जिप्सी प्लस. आता सध्या माझं दोन महिने तर पूर्ण झालेले नाही आहे, परंतु माल सुरुवात झालेली आहे. आता मी सुरुवातीचा तोडा जवळपास सुरुवात झालेली आहे, साठ सत्तर किलो काकडी निघाली. तो यानंतरचा तोडा आहे हा भरगच्च तोडा निघेल आणि यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला आपलं माल या दीड पुडीला किती निघाला यावरही व्हिडिओ पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओ असा आहे की काकडी लागवड कशी करावी आणि कोणत्या ऋतूमध्ये करावी. तर मी सांगेल की काकडी लागवड जी आपण पाच बाय दोन फूट अंतरावर करू शकतो आणि कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही काकडी लागवड करायला हवी असं काही नाही की पावसाळ्यातच, उन्हाळ्यातच का, हिवाळ्यात का नाही, तर कोणत्याही ऋतूमध्ये आपण काकडी लागवड करू शकतो. काकडीचं जे उत्पादन आहे हे कमी खर्चामध्ये, कमी खर्चामध्ये सांगायचं म्हणजे खर्च तर लागणारच आहे, परंतु इतर मालापेक्षा या मालाचा, या काकडीचा माल हा जास्त निघतो आणि आपल्याला फक्त काय करायचं आहे, सुरुवातीला मल्चिंगचा वापर करायचा आहे. मल्चिंगमुळे काय होईल की काकडी जमिनीवर जास्तपणे टेकणार नाही आणि त्याला डागसुद्धा पडणार नाही, तसेच तण होणार नाही. ह्या महत्त्वाचा एक त्यामध्ये भाग आहे की तण व्हायला नको. संपूर्ण तुम्ही पाहताय की यामध्ये काकडीचा लाभ हा खूप, आणि आज रोजी मी बघतोय की चोपन्न पंचावन्न दिवस झालेले, चोपन्न दिवस झालेले, परंतु काकडीचा आजचा जो शेंडा आहे हा खूप फास्टमध्ये वाढतोय आणि त्याला काकडीसुद्धा तेवढ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसतोय. आज वातावरण जे आहे हे ढगाळ वातावरण हे वेलवर्गीय पिकाला चांगल्या प्रकारे सूट होते, परंतु त्याच्या मागचं आपण खत खत व्यवस्थापन, फवारणी हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
आता सुरुवातीचाही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवला असेल की आपण नियोजन कसं केलं, खत व्यवस्थापन कसं केलं, फवारणी, त्यानंतर आज रोजी आपण हे ट्रॅप वगैरे याला लावलेले आहे, फळमाशी ट्रॅप, की आपली काकडी पीक हे खराब व्हायला नको, की फळ जे आहे फळावर जे फळमाशी डाग मारते, त्यानंतर थ्रिप्स थ्रिप्सचा अटॅक कमी करण्यासाठी आपण हे येलो स्ट्री स्ट्रीप इथं लावलेलं आहे. यानंतर याचं पाणी नियोजन जे आहे हे आपण एक दिवस आड, आपलं मुरमाड जमीन असल्यामुळे एक दिवस आड याला अर्धा तास या पद्धतीने पाणी दिलं आहे. आज रोजी काकडीला साधारणतः बावीस रुपये भाव किलोप्रमाणे आहे, म्हणजे बावीसशे रुपये प्रति क्विंटल. जर आपण पूर्ण खर्च खत खर्च वजा जर बघितलं तर अठराशे रुपये क्विंटल आपल्याला हमखास मिळायलाच हवं, कारण बाकी खर्च आपल्याला काढावाच लागेल. लाभ खूप छान दिसतोय. आजची जी काकडीची स्थिती आहे ही मला एक नंबर क्वालिटी या ठिकाणी वाटते, कारण वातावरण जे ढगाळ वातावरण या पिकाला सूट होते ते सध्या याला भेटतंय आणि नेमकं त्याचं वाढ आणि माल हा दोन्ही एकसारखा चालतोय. तोडणी यानंतर आपण आता कालच तोडणी केली होती, आता उद्याला आपण एक तोडणी करणार. काकडी काकडी या पिकामध्ये आपल्याला फक्त लागवड, मल्चिंग, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि मेंटेनन्स कमी, त्यानंतर फवारणी किंवा मजुराचा खर्च कमी. एक मजूर लावल्यानंतर दिवसभरात तो संपूर्ण काकडी ही तोडू शकतो. साधारणतः दोन अडीच क्विंटल काकडी तो हमखास तोडतो, त्यात काही अडचण नाही. या या साईडला बघतोय तर आपण इकडे कारला लागवड केलेला आहे. आता नऊ मार्च रोजी कारला लागवड झालेला आहे. आपण जर काकडी लागवड किंवा दोडका लागवड करत असेल, कारला लागवड करत असेल तर या दिवसामध्ये आपण करू शकतो. परंतु जर जमीन जर तण खावरी असेल, तण जर जास्त होत असेल त्यामध्ये, तर बिलकुल आपण मल्चिंग टाकायला हवा. मल्चिंगचे फायदे असे की जमिनीतला जो व्हायरस आहे हा वेलावर, झाडाच्या शेंड्यावर हा जास्तपणे अटॅक करत नाही. आणि मल्चिंगचा एक दुसरा उपयोग असा आहे की पाणी जे आहे हे जास्त पाणी जर झालं तर त्याला कव्हर करते, जमिनीला आपण पाणी शोषण्यामध्ये त्याची फार मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला चॅनलला कमेंट करून नक्की कळवा. तसेच पुढील माहितीसाठी आपली कमेंट आपल्या चॅनलला यायला हवी. धन्यवाद.